पण अंगणवाडी सेविका गेली 30 वर्ष 28 वर्ष लढते तिच्या मानधनासाठी, तिच्या वेतनासाठी, तिच्या पेन्शनसाठी. तर तुम्हाला का फरक वाटत नाही का? का तिच्यावर दया येत नाही? कुठली योजना येऊ दे, भाचा लाडका आला, भाऊ लाडका आला, बहीण लाडकी आली, चला अंगणवाडी सेविका आहे काम करायला. मग भले तिची पटसंख्या इकडे कमी का होईना, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. चला आज मेळावा जिल्ह्याला, चला बस पाठवा, शासनाची बस पाठवली, अंगणवाडी सेविका चिंगरून चिंगरून भरल्या.
आणि आता कोणी बसणार नाही, आता ही हॉलमध्ये कोण बसणार, आता पाणी पडायला लागलं.
समोर उभे असलेल्या त्यांना विनंती, कृपया थोडंसं बाजूला सरका. असणं कृपया थोडंसं बाजूला.
बहिणींनो, मी सांगू तुम्हाला,
हो, तर मुंबईचे पण आहेत.
मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुमची जेवढी तळमळ आहे, तुम्हाला मानधन वाढायला पाहिजे, वेतन व्हायला पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळायला पाहिजे, पेन्शन मिळायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त तळमळ हे वरती जे बसलेत नेते मंडळी, त्यांचं सुद्धा म्हणणं तेच आहे आणि तुमच्यासाठी लढतोय. त्याच्यावर कृपया गैरसमज कुठल्या प्रकारचा करून घेऊ नका. आता जे आपल्या सगळ्या पदाधिकारी वरती बसलेले संघटनेचे नेते आहेत, कृती समिती आहे, आता बेमुदत उपोषण आपण करतोय, पण इथून पुढे शासनाचा कुठलाही म्हणजे निर्णय घेतला शासनाने, आता बहीण लाडकीचं जसं घेतलं, रात्री 12 पर्यंत ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरला, त्याच्या पैशाचं काय होतं मला माहित नाही, पण इथून पुढे आपण ह्या सरकारचं ऐकायचं काय? कुठली योजना येऊ दे, भले मानधन वाढवलं तरी सुद्धा सांगायला लागले मी, मानधन वाढलं तरी सुद्धा तुम्हाला ज्यांना मानधन वाढवलं, बहीण लाडकीला वाढवून दिले ना 1500 रुपये महिन्याला घरात बसून तिच्याकडनं काम करून घे. ती माझी शत्रू नाही, ती माझी बहीणच आहे. पण अंगणवाडी सेविकेच्या डोक्यावर एवढं ओझं शासनाने दिलेलं आहे कामाचं, त्या मानानं मानधन झिरो आहे. ज्यांना तुम्ही 50,000 रुपये मानधन देता, 1 लाख रुपये मानधन देता, त्यांच्याकडनंही कामं करून घ्या. तिच्या डोक्यावर काही थोडं ओझं आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.